एकूणच आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर अर्थातच सहकारी साखर कारखानदारी ही मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये रुजली, पण त्याचवेळी पवार साहेबांनी जो एक चिंता व्यक्त केली की आज पन्नास टक्के कारखाने हे खाजगी झालेले आहेत, ही देखील खरी गोष्ट आहे. कारण आमचे जे काही सहकारी साखर कारखाने आहेत यातल्या ज्या सहकारी साखर कारखान्यांनी वेळेनुरूप जे काही बदल करायचे होते, मग कोजेनमध्ये काही गेले, मग इथेनॉलमध्ये गेले, वेगवेगळ्या प्रकारच्या डिस्टिलरीजमध्ये गेले, हे सगळे जे उपपदार्थ आहेत या उपपदार्थांमध्ये जे सहकारी साखर कारखाने गेले ते या सगळ्या जागतिक स्पर्धेमध्ये टिकू शकले. पण ज्यांनी पारंपरिक केवळ साखरेवर त्या ठिकाणी आपलं अवलंबित्व ठेवलं त्यांना मात्र खूप अडचणी तयार तयार झाल्या. कारण आपल्याला माहिती आहे की साखरेच्या उद्योगामध्ये आता केवळ साखरेच्या भरोशावर कारखाना चालू शकत नाही, तो उपपदार्थांच्या आधारावरच चालू शकतो. कारण या ठिकाणी एफ आर पी ही आपण डिसाईड करतो आणि एफ आर पी प्रमाणे पेमेंट करावं लागतं. त्याच्यामुळे जो काही रॉ मटेरियल आहे त्या रॉ मटेरियलची जी काही किंमत आहे ती किंमत फिक्स झालेली असल्यामुळे जागतिक बाजारपेठेत अनेक वेळा अशी परिस्थिती होते की जो फिनिश माल आहे म्हणजे साखर आहे त्या साखरेचे दर हे रॉ मटेरियलच्या दरापेक्षा देखील कमी जातात आणि त्यातनं खूप अडचणी तयार होतात. आणि म्हणूनच केंद्र सरकारने देखील इथेनॉल पॉलिसीमध्ये सातत्याने बदल केलेला आहे, एम एस पी सारखी पॉलिसी इम्प्लिमेंट करून त्याच्यामध्ये बदल केलेला आहे, ज्यातनं आपली साखर कारखानदारी ही टिकली पाहिजे.